आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या पर्समध्ये, आपल्या खिशामध्ये अवश्य ही वस्तू तुम्ही ठेवली पाहिजे. बघा, काही वस्तू ज्या आहेत जर त्या आपण आपल्या पर्समध्ये, आपल्या खिशामध्ये जर ठेवल्या तर एक प्रकारचं लोहचुंबकासारखं त्या काम करतात आणि पैसा आपल्याकडे खेचला जातो. या वस्तूंमध्ये एक प्रकारची खूप छान अशी सकारात्मक ऊर्जा असते आणि या वस्तू काय करतात तर पैशाला आपल्याकडे खेचतात, लक्ष्मीला आपल्याकडे खेचतात. बघा, बरेच जण असं म्हणतात की आमचं पाकिट नेहमी रिकामं राहतं, म्हणजेच काय तर पैशाला पैसा जोडला जात नाही. इतके कष्ट करतोय, एवढी मेहनत करतोय, पण त्याचा कुठेच काहीच उपयोग आम्हाला होत नाही. महिन्याच्या शेवटी असं होतं की जे मिळालेले पैसे आहेत ते कुठे जात आहेत हे कळत देखील नाही. खूप सारा पैसा कमवतोय पण तो जातोय कुठं याचा हिशोब लागत नाही. त्यामुळे बघा, या वस्तू तुम्ही आजपासूनच तुमच्या पर्समध्ये, खिशामध्ये ठेवायला सुरुवात करा. बघा, नक्कीच खूप चांगला बदल तुम्हाला झालेला दिसेल. जे पैसे वायफळ खर्च होत आहेत त्यामध्ये पण तुम्हाला बदल झालेला दिसेल, पैसा सेव्हिंग होताना दिसेल. बघा, अशा पॉझिटिव्ह गोष्टी काही तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतील जेव्हा तुम्ही ही वस्तू तुमच्या पर्समध्ये किंवा खिशामध्ये ठेवाल. तर ती कुठली वस्तू आहे, ती कशा प्रकारे आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा खिशामध्ये ठेवायची आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. बघा, नेहमी संध्याकाळच्या वेळेला म्हणजे लक्ष्मी येण्याची जी वेळ आपण म्हणतो 6:30 ते 7:30 संध्याकाळी, या वेळेमध्ये कधीही झोपून राहायचं नाही. ज्यांना कोणाला ही गोष्ट माहीत नाहीये तर त्यांनी ही लक्षात घ्या. घरातील महिलांनी तर चुकूनही या वेळेमध्ये झोपणे किंवा थोडासा आराम करणे या गोष्टी करायच्या नाही आहेत. आता बघा, खूप जास्त आजारपण आहे किंवा तुम्ही आजारी आहात तर या कंडिशनमध्ये आपण काहीच करू शकत नाही, पण तुम्ही अगदी ठणठणीत आहात, छान आहात आणि तुम्ही या वेळेमध्ये जर झोपत असाल तर माता लक्ष्मी कधीच तुमच्यावरती खुश होणार नाही, ती कधीच प्रसन्न राहणार नाही, हे लक्षात घ्या. घरातली महिला जी आहे ती घरातली लक्ष्मी असते, गृहलक्ष्मी असते आणि जर घरातली लक्ष्मीच या वेळेमध्ये जर झोपून राहिली तर त्या घराकडे कधीच माता लक्ष्मी आकर्षित होत नाही. तुमच्या पतीने किती जरी मेहनत घेतली, तुमचा पती किती जरी कष्ट करत असला तरी देखील त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे बघा, घरातील महिलांनीच फक्त नाही तर इतर कोणत्याही सदस्यांनी या वेळेमध्ये झोपायचं नाही. बघा, इतर सदस्य कोणी झोपत असतील तर तुम्ही त्यांना स्वतः सांगा की या वेळेमध्ये तुम्ही घरामध्ये झोपू नका. अत्यंत नकारात्मक ऊर्जा आणणारी ही गोष्ट आहे. तुमचा कितीही इन्कम असू द्या, तो कधीच टिकणार नाही किंवा पैशाला पैसा जोडला जाणार नाही. कधीच तुमची आर्थिक प्रगती या गोष्टीमुळे होणार नाही आणि तुमचा शुक्र या गोष्टीमुळे मजबूत होणार नाही. शुक्र जर तुम्हाला तुमचा चांगला करायचा असेल तर बघा, घरातील महिलांनी काही गोष्टी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, शुक्र हा लक्झरियस लाईफ जे आपण म्हणतो, सुख समृद्धी ऐश्वर यांचा कारक असतो आणि जर तुमचा शुक्र चांगला व्हायचा असेल तर नक्कीच या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर जो उंबरठा असतो आपल्या घराचा, त्यावर कधीच आपल्याला उभं राहायचं नाही हे लक्षात घ्या. जर तुम्ही उंबरठ्यावर उभे राहत असाल, उंबरठ्याला पाय देत असाल, पाय लावत असाल, अत्यंत अशुभ गोष्ट आहे ती. तुमच्याकडून या गोष्टी चुकूनही घडत असतील तर बघा आजच त्या सोडून द्या. उंबरठा नेहमी ओलांडायचा असतो. उंबरठ्यावर कधीच तुम्ही संध्याकाळच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दिवे लागणीच्या वेळेमध्ये, लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये कधीच उंबरठ्यावरती उभा राहून तुम्ही कोणाशी बोलायचं नाही किंवा उभा राहायचं नाही आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावर बसून कधीच जेवण करायचं नाही आहे. बऱ्याच महिलांना अशी सवय असते की त्या काय करतात, या वेळेमध्ये लहान मुलांना काहीतरी खाऊ घालतात, भरवतात आणि बघा उंबरठ्यावरती अशी गोष्ट आपल्याला करायची नाही. यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते. माता लक्ष्मी त्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. तुम्हाला मुलांना भरवायचं आहे, खाऊ घालायचं आहे काही, तर तुम्ही घराच्या आतमध्ये बसा, चालेल, अंगणामध्ये बसा, पण उंबरठ्यावर आपल्याला चुकूनही बसायचं नाही. दिवे लागणीच्या वेळेला आधी स्वतः स्वच्छ व्हायचं, आधी आपण फ्रेश होऊन घ्यायचं व्यवस्थित. त्याचबरोबर कपडे जे आहेत ते व्यवस्थित चांगले परिधान करायचे. या वेळेमध्ये तरी 1-2 तास तुम्ही चांगले कपडे परिधान करा. त्याचबरोबर व्यवस्थित केस विंचरायचे आहेत आणि व्यवस्थित छान टापटीप, ज्याप्रमाणे आपण घराला टापटीप ठेवतो तसं स्वतःही टापटीप राहायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही देवासमोरचा दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर दिवा लावायला तुम्ही आजपासून नक्कीच सुरुवात करा. जर तुम्ही लावत नसाल तुळशीसमोर दिवा तर बघा ही सवय तुम्ही लावून घ्या. काही दिवसांमध्ये तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. जे तुम्हाला आर्थिक प्रगती थांबलेली होती तुमची, ती तुमची आर्थिक प्रगती अगदी झपाट्याने होऊ लागेल. त्यामुळे तुळशीसमोर दिवा लावणं तुम्ही आजपासून नक्की सुरू करा. जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हापासून तुम्ही बघा रोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ घरामध्ये घंटानाद करा. जी घंटी असते आपल्या देवघरामध्ये अवश्य ती सकाळ आणि संध्याकाळ आपल्याला वाजवायची आहे, घंटानाद करायचा आहे. घंटानाद जेव्हा आपण घरामध्ये करतो तेव्हा ज्या काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असतात त्या नष्ट होतात, त्या आवाजापुढे त्या टिकू शकत नाही. त्यामुळे हे लक्षात घ्या, सकाळी पण आणि संध्याकाळी पण तुम्ही घंटानाद अवश्य करा. अशा घरामध्ये नेहमी लक्ष्मी वास करते, त्या घरामध्ये बरकत असते, त्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर सर्व काही नांदते. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत बघा, याला काहीच पैसा लागणार नाही, कुठल्याच प्रकारचा खर्च नाही आहे, कसलीच इन्व्हेस्टमेंट नाही आहे, फक्त चांगल्या काही 2-4 सवयी आहेत त्या तुम्ही सुरुवात करा हे करायला. बघा काही दिवसांमध्ये तुम्हाला याचे नक्कीच फरक जाणवतील. बऱ्याच महिलांना किंवा पुरुषांना अशी सवय असते की आपल्या खिशामध्ये ते काहीच पैसे ठेवत नाही. बघा, अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तुमची पर्स असेल किंवा खिसा असेल त्यामध्ये थोडे पैसे हे ठेवायचेच आहेत. कधीच रिकाम्या खिशाने आपण घराबाहेर पडायचं नाही. बघा, ही चूक आपण करतो आणि पुन्हा आपणच म्हणत असतो की काय होत आहे समजत नाही, पण आमच्याकडे पैसा टिकत नाही, आला पैसा की लगेच जातो. तुम्हीच तुमच्या पर्समध्ये जर लक्ष्मीला स्थान देत नसाल तर बघा, तर अशा ठिकाणी माता लक्ष्मी कशी काय आकर्षित होणार आहे, तुम्हीच याबद्दल विचार करा. त्यामुळे बघा, हे एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, तुमची पर्स असेल किंवा तुमचा खिसा असेल त्यामध्ये तुम्ही थोडे रुपये तरी का होईना ठेवा. आणि बघा, हे रुपये ठेवताना तुम्ही एखादी नोट ठेवा, भले तुम्ही 10ची ठेवा नोट, 20ची ठेवा, 50ची ठेवा, 100ची ठेवा, चालेल, पण बघा एक नाणं जे आहे ते अवश्य तुम्ही ठेवायचं आहे. नाण्याला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. बघा, लक्ष्मीचे तुम्ही फोटो बघत असाल तर त्या फोटोमध्ये तुम्ही बघाल नाणी असतात. लक्ष्मी देवीच्या हातामध्ये कलश असतो, त्यामध्ये नाणी भरलेले असतात, मोहरा असतात. त्यामुळे बघा, नाण्यांना खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये 1 रुपयाचं तरी नाणं तुम्ही ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमचा जेव्हा पगार होतो तेव्हा त्यातील काही पैसे, 100 रुपये असतील, 500 रुपये असतील, तुमच्या खिशामध्ये पर्समध्ये हे अवश्य तुम्ही ठेवा. आणि बघा, पुढचा जेव्हा पगार होणार आहे तेव्हा तुम्ही त्या आधीची नोट जी आहे ती खर्च करू शकता किंवा मग ते तुम्ही बँकमध्ये टाकू शकता आणि पुन्हा पगार झाल्यानंतर त्याच्यातील पुन्हा काही पैसे तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहेत. बघा, बरेच जण हीच चूक करतात, पगार झाल्यानंतर त्यातले काहीच पैसे ते पर्समध्ये किंवा स्वतःजवळ ठेवत नाहीत. तर बघा, काय करायचं आहे आपल्याला, आपला पगार झाल्यानंतर थोडेसे पैसे, एखादी तरी नोट तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. आणि बघा, तो संपूर्ण महिना ती नोट तुम्हाला खर्च करायची नाही. जेव्हा पुढचा पगार होईल तेव्हा त्यातील काही रक्कम तुम्ही ठेवायची आहे आणि मग आधीची नोट तुम्ही खर्च केली तरी चालेल किंवा मग ती तुम्ही सेविंगला ठेवू शकता. बघा, ही गोष्ट तुम्ही करायला सुरुवात करा. बघा, पैशाला पैसा जोडला जातो आणि लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. कधीच आपला खिसा जो आहे तो रिकामा ठेवायचा नाही. झालेल्या पगारातील काही रक्कम नेहमी आपल्याजवळ एक तरी नोट त्या रकमेतली ही ठेवायची आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण फार महत्त्वाच्या आहेत. आता बघूया की पर्समध्ये आपल्याला कुठली वस्तू ठेवायची आहे. तर बघा, पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तुकडा तांदूळ वापरायचे नाहीत, तर 11 तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्याला हळद लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2 केसर जे असतं तर केसराच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या 11 तांदळामध्ये तुम्हाला या 2 केसराच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर बघा, पिवळा जो कपडा असतो मलमलचा तो घ्या किंवा कुठलाही पिवळा जो कपडा असतो तो तुम्ही घ्या. त्यावरती या 11 पिवळ्या अक्षता आणि केसराच्या 2 पाकळ्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आणि श्री सूक्त जे आहे ते म्हणायचं आहे किंवा ऐकायचं आहे आणि लक्ष्मीसमोर आपल्या देवघरामध्ये या काही वेळ ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या पर्समध्ये किंवा खिशामध्ये तुम्ही हे ठेवायचं आहे. बघा, अगदी छान असा हा उपाय आहे. यामुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, वायफळ खर्च पैसा आपला होत नाही, पैशाला पैसा जोडला जातो. आता दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे जो चांदीचा कॉईन असतो लक्ष्मीचा किंवा मग गणपती बाप्पांचा, तो तुम्ही अवश्य तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. यामुळे देखील बघा जो पैसा आहे तो टिकून राहतो, वायफळ खर्च होत नाही, लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. आणि तिसरी जी वस्तू आहे ते म्हणजे पिवळी कवडी. अवश्य तुम्ही एक पिवळी कवडी आणा, ती सिद्ध करा. सिद्ध कशी करायची आहे तर पुन्हा आपल्याला ती हातामध्ये घ्यायची आहे आणि श्री सूक्त म्हणायचं आहे किंवा ऐकायचं आहे. लक्ष्मीसमोर देवघरामध्ये आपल्याला काही वेळ ती पिवळी कवडी ठेवायची आहे. पिवळी जर कवडी मिळाली नाही तर पांढरी कवडी जी असते तिला हळदीने पिवळं करायचं आणि त्यानंतर तुमच्या पर्समध्ये ही पिवळी कवडी ठेवायची आहे. आता बघा, या वस्तू का ठेवायच्या? तांदूळ जे आहेत, त्याचबरोबर चांदीचा जो कॉईन आहे लक्ष्मीचा किंवा मग गणपती बाप्पांचा, तो आणि जे कवडी आहे तर बघा या वस्तू शुक्राच्या कारक आहेत. म्हणजेच काय तर जे सुख, समृद्धी, ऐश्वर, बरकत आपल्या घरामध्ये येत असते तर बघा हे सगळं शुक्राच्या प्रभावामुळे येत असतं. जर तुमचा शुक्र बलवान असेल तर तुमच्याकडे नेहमी पैसा हा राहतो, कधीच तुमचं पाकिट हे रिकामं राहत नाही, हे लक्षात घ्या. या गोष्टी शुक्राच्या कारक आहेत, त्यामुळे आपल्याला या वस्तू ज्या आहेत ज्या शुक्र ग्रहाला मजबूत करतात त्या आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. आणि त्याला बघा जे तांदूळ आहे त्याला आपण हळद लावून ठेवायची आहे. यामुळे काय होतं तर आपला गुरुग्रह पण बलवान होतो. म्हणजेच काय, ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या हळूहळू दूर होऊ लागतात. म्हणजेच काय, शुक्र आणि गुरुग्रह जो असतो तर हे दोन ग्रह आपले बलवान होतात आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारू लागते आणि आपलं पाकिट कधीच रिकामं राहत नाही, आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे बघा आपण यामध्ये केसर आणि हळदीचा वापर केलेला आहे. केसर हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे यामध्ये आपण केसर अशा प्रकारे ठेवायचं आहे. अवश्य तुम्ही या तीनपैकी कुठलीही एक वस्तू ठेवा. बघा काही दिवसांमध्ये तुम्हाला नक्कीच याचा खूप चांगला बदल झालेला दिसेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल.